आॅक्सफर्ड इंग्लिश स्कूल आयोजित उद्योत्ता इंटरस्कूल स्पर्धेचा गुणगौरव सोहळा संपन्न. ऑक्सफर्ड इंग्लिश शाळेचे संस्थापक रवींद्र फाटक यांची प्रमुख उपस्थिती. ठाण्यातील ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलच्या वतीने उद्योत्ता इंटरस्कूल स्पर्धेचा गुणगौरव सोहळा शुक्रवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलचे संस्थापक रवींद्र फाटक यांच्या प्रमुख उपस्थितीत व त्यांच्या हस्ते गुणगौरव सोहळा संपन्न झाला. ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलच्या वतीने इंटरस्कूल स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. यंदाचे हे चौथं वर्ष असून विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढावे तसेच त्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी या वर्षापासून या स्पर्धेला उद्योत्ता प्रोत्साहन हे नाव देण्यात आले आहे. दरवर्षी या स्पर्धेत ठाणे तसेच मुलुंड परिसरातील अनेक शाळा सहभागी होत असतात. यावर्षी एकूण 14 शाळांनी सहभाग घेतला होता. विविध प्रकारच्या 20 स्पर्धांमध्ये 300पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आपल्या कलागुणांचे प्रात्यक्षिकं सादर केली. यामध्ये चित्रकला, नृत्य, वक्तृत्व स्पर्धा, ग्रीटिंग कार्ड मेकिंग अशा अनेक स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. 250पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी यावेळी सहभाग घेतला. ही स्पर्धा 30 ऑगस्ट रोजी संपन्न झाली असून शुक्रवारी या स्पर्धेचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. यावेळी शिवसेना उपनेते, ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलचे संस्थापक रवींद्र फाटक, संस्थेचे सदस्य सुरेश कडू तसेच शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेसाठी सेकंडरी विभाग प्रभारी मुख्याध्यापिका दुर्गा गुप्ता, प्रायमरी विभाग मुख्याध्यापिका रेखा पाटील, प्री प्रायमरी इन्चार्ज किशोरी कुलकर्णी, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या एकत्रित सहकार्याने कार्यक्रमाचे नियोजन चांगल्या प्रकारे करण्यात आले.
नमस्कार, मी Mrs Rekha Patil, Oxford English school primary विभागाची मुख्याध्यापिका आहे. आम्ही शाळेच्या परिसरात, ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलच्या परिसरात उद्योता हा इंटरस्कूल कॉम्पिटिशन कंडक्ट केला होता 30 ऑगस्ट रोजी आणि त्याचाच पुरस्कार वितरण सोहळा आज आम्ही घेत आहोत. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 14 ते 15 शाळांनी मुलुंड आणि ठाण्याचा भाग घेतला होता, सहभाग घेतला होता. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, त्याच्यासाठी शाळांकडून आम्ही त्यांचे आभार मानतो. जवळजवळ 250 मुलं पार्टिसिपेट झाली होती वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्समध्ये. वक्तृत्व स्पर्धा, mono act, dance, greeting card making, colouring, drawing. खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि आज आम्ही शाळेचे फाउंडर मिस्टर रवींद्र फाटक सर जे आहेत त्यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार वितरण केलेले आहे.